काल रात्रीपासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाची सुरुवात झाली होती आणि सकाळपर्यंत पाऊस सुरू होता. पुसद तालुक्यामध्ये, दिग्रस तालुक्यामध्ये ढगफुटीसुद्धा त्या ठिकाणी झाली. अनेक गावाचे रहदारीचे रस्ते बंद झाले. मोठ्या प्रमाणावर नाल्याच्या आजूबाजूच्या शेती आणि नदीकाठच्या आजूबाजूच्या शेतीमध्ये पाणीसुद्धा त्या ठिकाणी गेलं आणि अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाल्यामुळं रेकॉर्ड ब्रेक पाणी या दोन तालुक्यामध्ये पडलं. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान झालेलं आहे. अनेक घरामध्ये पावसाचं पाणी गेलेलं आहे. गरीब सामान्य झोपडपट्ट्यामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. माननीय आपल्या जिल्हाधिकारी कलेक्टर साहेबांसोबत सुद्धा चर्चा केली. त्यांना सुद्धा सांगितलं की त्वरित पंचनामे आमच्या शेतकरी बांधवाचे सुरू करावे. ज्या ज्या गावात पाणी गेलं, ज्या झोपडपट्ट्याचं नुकसान झालं, ज्या घरामध्ये पाणी गेलं त्यांचं सुद्धा नुकसान भरपाई जी काही झाली त्याचा सुद्धा सर्वे झाला पाहिजे. याचे सुद्धा आदेश माननीय कलेक्टरांना त्या ठिकाणी मी दिलेले आहे. पुसदचे SDO सोबत सुद्धा चर्चा झाली. त्यांना सुद्धा सांगण्यात आलं की पुसद भागामध्ये विशेष करून काळी दौलत खान या परिसरामध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काळी दौलत परिसरामध्ये खास करून आमचे सोयाबीन पिकवणारे शेतकरी, कापूस पिकवणारे शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी गेलं, त्यांचं सुद्धा नुकसान झालं. त्यांचे सुद्धा पंचनामे आम्ही करू आणि माननीय मुख्यमंत्री यांच्यासोबत सुद्धा मी पत्रव्यवहार, ईमेल करून त्या ठिकाणी मी आजच मेल केलेला आहे. त्यांना सुद्धा सांगितलं की अतिशय नुकसान यवतमाळ जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. भरीव अशी मदत आमच्या शेतकरी बांधवांना आणि शहरी भागामध्ये जे काही पाणी घुसलं त्यांना मदत मिळावी याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी.